हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता मी निघाली होती बाहेर मार्केटमध्ये जाण्यासाठी. तर मी माझं सर्व आवरून घेतलं आणि मम्मी पण ऑफिसमधून आज जरा लवकरच घरी आली होती, कारण मार्केटमध्ये जायचं होतं म्हणून. आणि आता आमच्या लहान भावजाईचा आहे तिळवा, तर आम्हाला शनिवारला जायचं आहे गावाकडे. मग तिळव्यासाठी लागणारं साहित्य, वाण वगैरे मला घ्यायचं होतं, म्हणून मग मी म्हटलं चला आज आपण मार्केटला जाऊ. तर आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहे इथे राजकमलमध्ये आणि तिथून गांधी चौकमध्ये आल्यानंतर अशी सर्व खरेदी केलेली आहे मी. वाणाचं सामान वगैरे मला घ्यायचं होतं, तर वाणासाठी मी छान असे छोटे छोटे मस्त करंडे घेतले आहे इथे. तर हे बघा किती छान दिसत आहे करंडे वाणाचे. तर खूप सुंदर सुंदर वाणाचं सामान आलं होतं मार्केटमध्ये. हे डबलचे करंडे होते, सिंगलचे पण होते आणि हळदी कुंकाच्या डब्या, कुंकाच्या आणि प्लास्टिकच्या पण बऱ्याचशा वस्तू होत्या इथे मार्केटला. खूप सुंदर सुंदर असं सामान होतं की असं आपल्याला हे घेऊ की ते घेऊ असं कन्फ्युजन होत होतं. तर मग आम्ही जे आवडलं ते घेतलेलं आहे इथे. मला जितकं सामान लागणार होतं ते. तर अंबादेवी जवळचे हे दुकान आहे. तर हे बघा खूप सुंदर सुंदर वस्तू इथे विकायला आले आहेत, डॉलचे किचन वगैरे. आणि ह्या बघा ह्या किती क्यूट छोट्या छोट्या मस्त पतंग आहेत, मस्तपैकी छोट्या छोट्या पतंगा, छोटे छोटे मांज्याचे रीळ वगैरे आणि ह्या पितळेच्या वस्तू. वाणासाठी म्हटलं ना तर खूपच अशा सुंदर सुंदर सामान मार्केटला होतं, पण काय घ्यावं आणि काय नाही हे कन्फ्युजन होत होतं. तरी ते खाऊच्या पण बऱ्याचशा वस्तू होत्या, तिळाचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू आणि हे बघा हे हलव्याचे दागिने छोट्या मुलांसाठी लागणारे. तर इथे बघा हे असे हलव्याचे दागिने पण होते, खूप सुंदर सुंदर. तर ते पण आम्ही बघतच होतो आणि सर्व पाहता पाहता अशी सामानांची खरेदी केलेली आहे आम्ही. तर काही बांगड्या वगैरे आणि साडीच्या मार्केटला गेलो, साड्या वगैरे खरेदी केल्या तिथे. तर हे बघा आता इथे आधी देवीमध्ये पूर्ण शॉपिंग करून घेतली, जे जे आम्हाला सामान लागणार होतं ते. खूप सुंदर सुंदर क्यूट क्यूट अशा वस्तू होत्या ना, असं वाटत होतं हे घ्यायची का ते, असं मला समजत नव्हतं.
कुठे? कोण?
तर हे मार्केटमध्ये बांगड्यांची वगैरे खरेदी करून घेतली मी. वाणासाठी मी काही बांगड्या घेतल्या आणि कानातले पाहत होती इथे ब्लॅक साडीवर कोणते कानातले छान दिसणार म्हणून. तर इथे मग घरी आली आणि घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि मग केली इथे सामानाची पाहणी. तर हे बघा हे आणलं आहे आम्ही वाणासाठी सामान अशा प्रकारे. तर इथे असे ताट, गोटा चांदीचे ताट आणि वाट्या आणलेले आहे.
आणि काही ह्या वाट्या आणल्या आहे वाण देण्यासाठी. आणि एक ही बॅग आणली आहे, टिफिन बॅग, एक ही पर्स, सॉक्स आणले 2 जोड. तर कसं आहे, थंडी आहे, हिवाळ्याचे दिवस आहे, तर सॉक्स पाहिजेच आपल्याला. तर इथे सॉक्स आणलेले आहे. आणि हे पण वाणाचंच सामान आणलं आहे. हे मी हळदी कुंकू करणार तर वाणामध्ये वाटायसाठी अशा प्रकारे करंडे आणलेले आहे. छान दिसत आहे, असे छोटे छोटे मला आवडले होते, तर मग मी हे घेऊन आली. आणि त्यानंतर इथे काही बांगड्यांची शॉपिंग केलेली आहे. अशा बांगड्या आणल्या आहे मस्त. अंधार पडतोय का? लाईट लाव.
लाईट लावलाय ना.
लाईट नाही लावला ना. तर ह्या बघा, ह्या बांगड्या आणल्या आहे अशा. मस्त आहे डिझाईन बांगड्याची.
स्ट्रॉबेरी राहिला ना. स्ट्रॉबेरी
खाऊन तर घेतली, हलवा आणला आणि काही वाणामध्ये द्यायसाठी याच्यात सामान आहे. कंगवा, आरसा, रुमाल.
दीदी फ्रीजमधली हे आण बरं.
एक ही पर्स आणलेली आहे, छान मिळाली, मला आवडली होती ही एक पर्स. कोण थांबजो. किस पण आणलेले आहे मार्केटमधून.
बांगड्या बांगड्या मोठे बांगड्या.
तर ही होती माझी आजची खरेदी वाणासाठी लागणारी. तर तुम्हाला मी नक्कीच तिळव्याचा व्हिडिओ पण शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, जर माझं जाणं झालं तर. तर इथे आता तिळव्याच्यासाठी जे लागणारं सामान आहे मला वाणासाठी न्यायचं, तर त्याची मी इथे पॅकिंग करून घेत आहे. तर प्रत्येक वाटीमध्ये एक एक लाडू असा पॅकिंग करून भरलेला आहे मस्तपैकी. तर इथे विहिणीसाठी जे सामान लागते ना, ते मी मम्मीसाठी शॉपिंग केली होती, हे आहे मम्मीला तिच्या विहिणींना द्यायसाठी जे सामान लागणार आहे तर त्याची. आणि ही होती माझी आजची शॉपिंग.
वाणाची. तर अशा प्रकारे आपण महिलांना दरवर्षीच वाण घ्यायची असते. हळदी कुंकू करत असतो तर वाण घेतच असतो आपण. तर याही वर्षी मी अशा प्रकारे शॉपिंग केलेली आहे, कारण ही आमच्या लहान भावजईची पहिला तिळवा आहे.
तर ही होती माझी आजची शॉपिंग. तुम्हाला कशी वाटली आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.